समृद्ध विचारानेच गावे समृद्ध होतील. पद्मश्री पोपटराव पवार. आत्याळला नेत्रदान चळवळीचा वर्धापन दिन उत्साहात संपन्न. कोणताच धर्म अधर्म शिकवत नाही, तो मानवतावादच शिकवतो. त्यामुळे आपण सुद्धा सर्वांनी जात धर्माच्या पलीकडे जाऊन मानवतावादी विचार केला पाहिजे, तरच आपली गावे पुन्हा समृद्ध होतील. कारण समृद्ध विचारच समृद्ध गावे निर्माण करू शकतील, असे मत राज्याच्या आदर्श गाव संकल्प व प्रकल्प समितीचे कार्याध्यक्ष पद्मश्री पोपटराव पवार यांनी व्यक्त केले. आत्याळ तालुका gadhinglaj येथे मरणोत्तर नेत्रदान चळवळीचा बारावा वर्धापन दिन झाला. या प्रसंगी श्री पवार बोलत होते. नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर सदानंद पाटणे यांची प्रमुख उपस्थिती होती. याच कार्यक्रमात वर्षभरातील नेत्रदात्यांच्या कुटुंबियांना गौरवपत्र प्रदान करण्यात आले. लक्ष्मी देवालयासमोर हा कार्यक्रम झाला. श्री पवार म्हणाले, बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीच्या संतांनी वारकरी परंपरेतून समाज एकसंध ठेवला, पण संत गेले आणि त्यांचे विचार समाजात घेऊन जाण्यात आपण कमी पडलो. राष्ट्रपुरुषांचे पुतळे चौका चौकात लावणे, जयंती आणि पुण्यतिथीत साजरी करण्यातच आपण मग्न आहोत. खरे तर राष्ट्रपुरुषांचे विचार कृतीमध्ये आणणे महत्त्वाचे आहे, त्यातच समाजाच्या सर्व प्रश्नांचे उत्तर आहे. डॉक्टर सदानंद पाटणे यांचेही भाषण झाले. दरम्यान अक्काताई दड्डीकर, रुक्मिणी मांगले, आनंदा सुतार सर्व ऐनापूर, बाबूराव जाधव हंदेवाडी, महारुद्र शिंत्रे, अनिल रेगडे, मलगोंडा पाटील सर्व भडगाव, पांडुरंग जाधव करंबळी, वसंत ढवळ ajara, निवृत्ती मोहिते, हरी पाटील सर्व आत्याळ, शांताबाई पाटील हरळी बुद्रुक, निंगापा हुगाई बुगडीकट्टी या नेत्रदात्यांच्या कुटुंबियांना गौरवपत्र प्रदान करण्यात आले. कार्यकर्ते अवधूत पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. प्राध्यापक आशफाक मकानदार यांनी सूत्रसंचालन केले. gadhinglaj व ajara तालुक्यातील विविध गावातील कार्यकर्ते उपस्थित होते.
जे अनुभव मी माझ्या गावात घेतले काम करताना सरपंच म्हणून, जे गाव एकाळी दुष्काळी, प्यायला पाणी नाही जानेवारी नंतर, खायला अन्न नाही, म्हणून चार महिने गाव स्थलांतरित व्हायचे आणि अपघाताने मी गावाचा सरपंच झालो होतो. जे काम आम्ही पस्तीस वर्ष गावकऱ्यांनी केलं, एक दुष्काळी गाव, प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, पण घराघरामध्ये दारू. एक काळचा प्रति kolhapur मानलं जायचं कुस्तीतलं, परंतु बहात्तरला दुष्काळ, शहात्तरचा दुष्काळ, ब्याऐंशीचा दुष्काळ, दूध गेलं, दारू आली आणि एका दारूच्या बाटलीत अनेक मुलींचे लग्न जमायला लागले. मुलांनी दारू आणायची, गुरुजींनी कारभारांनी शाळेत बसून दारू प्यायची. इतकं टोकाला गेलेलं. आणि त्या गावात मी चौथीपर्यंत शिकलो. खडकावरती गाव, पाऊस खूप कमी. तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला खूप चांगला पाऊस पडतो. आणखी भाग्यवान आहात, छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन पुढे जे कार्य मोठं उभं राहिलं त्या छत्रपती शाहू महाराजांनी या देशाला ग्रामविकासाची, जलसंधारणाची आणि लाल मातीची मल्लविद्येची एक मोठी दिशा दिली. आज भारतामध्ये शेतकऱ्यांची बाजारपेठ कुठे असेल तर ती kolhapur मध्ये आहे. राधानगरी धरण ब्रिटिश यांना डिझाईन करायला छत्रपती शाहू महाराजांनी लावलं. सामाजिक समतेचा एक मोठा विचार छत्रपती शाहू महाराजांनी संपूर्ण देशाला दिला. म्हणून अशा एका मोठ्या विचारधारेमधून अशा प्रकारची नेत्रदानाची चळवळ निर्माण होणार नाही तर ती कुठून होणार आहे? म्हणून एक मोठं कार्य या माध्यमातून आपण सर्व लोक करतात. म्हणून ज्यावेळेस आज जगभरातल्या समस्या पाहतो, ज्यांच्याकडे बुद्धी आहे, दृष्टी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण या माणसाने विकासाच्या नावाखाली जे एक शोषण निसर्गाचं केलं आणि त्याचा दुष्परिणाम आज समस्त मानव जातीला एक मोठं संकट म्हणून पुढे आलेलं आहे. पण एखादा छोटं काम आपण गावात हाती घेतलं आणि सातत्य ठेवलं तर त्याची चळवळ होते. आणि ज्यावेळी कुठल्याही कामाची चळवळ होते त्यावेळी जगभरातील चांगली माणसं त्या चळवळीकडे आकर्षले जातात. म्हणून आपली जी चळवळ नेत्रदानाची बारा वर्षाचं तप पूर्ण केलं म्हणून आंतरराष्ट्रीय ख्यातीचे नेत्रतज्ञ आपल्या गावाला व्हिजिट द्यायला आले डॉक्टर पाटणे सरांच्या माध्यमातून. नाही ती अशी माणसं आपल्या गावात येण्याचं कारण नाही, पण लक्षात ठेवा, मी खूप पाहतो पैसे असणारे खूप लोक आहेत, पण दातृत्व असणारे खूप लोक थोडी आहेत. पण समाजात ती माणसं आहेत आणि प्रामाणिकपणे काम करणारी चळवळी पण आहेत, त्यामुळे समाज व्यवस्था जिवंत आहे हे लक्षात ठेवा. म्हणून आपली जी नेत्रदानाची चळवळ आहे ही चळवळ एक दिवस असा येईल की ती kolhapur जिल्ह्यातील तीन तालुक्यातून भारताच्या दोन लाख सत्तेचाळीस हजार पंचायती आणि साडेसहा लाख गावापर्यंत गेलेली असत. आपले सगळे राष्ट्रपुरुष गोरा कुंभार, सेना न्हावी, बंका महार, चोखा मेळा, कान्होपात्रा, शेख मोहम्मद महाराज, संत रोहिदास महाराज, संत सावता महाराज आणि संत भगवान बाबा, बारा बलुतेदार आणि अठरा पकड जातीच्या संतांनी या वारकरी परंपरेतून समाज एक संघ ठेवला. पण हे संत गेले आणि त्या त्या संत आणि राष्ट्रपुरुषांचे विचार त्या त्या समाजात घेऊन जाण्यात आम्ही कमी पडलो आणि राष्ट्रपुरुष आणि संतांचे चौका चौकात पुतळे लावले आणि जयंती आणि पुण्यतिथीमध्ये सगळी तरुणाई नाचायला लावली.
राष्ट्रपुरुषांचे विचार कृतीमध्ये आणलं का आजही समाजाच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर तिथे आहे. कुठलाच धर्म अधर्म शिकवत नाही, मानवतावादच शिकवतो. म्हणून आपण सुद्धा सर्वांनी जात, धर्म आणि त्याच्या पलीकडे जाऊन एक मानवतावादी विचार जर एकत्र येऊन केला तर आजही ते दिवस लांब नाही, पुन्हा आपली गावं समृद्ध होतील. कारण समृद्ध विचारच समृद्ध गावं निर्माण करू शकतो. अनेक जाती, धर्म, गरीब, श्रीमंत हे काय जन्माला येताना कोणाच्या हातात नसतं. श्रीमंताच्या घरात यायचं का गरीबाच्या घरात, पण गरीबालाही बोट देऊन वरती घ्यायचं हा मात्र मानवतावाद असतो. आणि तो मानवतावाद आपल्या मंदिरामध्ये असो, मस्जिदीमध्ये असो, चर्चमध्ये असो, बुद्धधाममध्ये असो, ईसाई घरमध्ये असो, हे सगळं घेऊन आपल्याला जगण्याचा रस्ता म्हणून धर्म आहे. पण धर्म हे जीवनाचं अंतिम ध्येय नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून भारतीय संस्कृतीने मानवी जीवनाशी गुंफण सण आणि उत्सवाच्या माध्यमातून, लग्न सोहळ्यातून सत्तावीस नक्षत्राच्या आधारे केली होती. म्हणजे पंच्याहत्तर वर्षाच्या अमृत महोत्सवात पंच्याहत्तर वर्षापूर्वी पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस सत्तेचाळीसला पहिलं मूल जन्माला आलं बारा नंतर एक मिनिटाने. त्यावेळी जी मुलं त्या दिवशी जन्मली पंधरा ऑगस्टच्या दिवशी सत्तेचाळीसला, ते पाच हजार क्युबिक मीटर पाणी घेऊन जन्माला आले. आणि कालच्या अमृतकालात जे जन्मले ते सतरा सतराशे क्युबिक मीटर पाणी घेऊन आले. किती? म्हणजे पंच्याहत्तर वर्षात पाच हजार वरून सतराशे वर आलेत. हा जगाच्या पाठीवर पाणी मोजण्याचं एक मापक आहे. ते सांगतात ज्या देशामध्ये दरडोई सतराशेच्या खाली येईल तो देश वाळवंट प्रक्रियेकडे सुरू झाला म्हणून समजा. जैसलमेरचं राजस्थानचं वाळवंटाचा पट्टा सरकतोय आता. तापमान बदलाचा परिणाम आपल्या हवामानावर झालाय, मान्सूनवर झालाय. आणि सत्तावीस नक्षत्राच्या आधारे कुठल्या तरी नक्षत्रात आपला जन्म होतो, उत्तरा किंवा पूर्वा. प्रत्येकाच्या नक्षत्राचं एक झाड आहे, ते झाड लावायचं, मोठं करायचं, फळं आणि सावली घेतली का आपल्याला पुण्य मिळतं. आणि जन्मानंतर नामकरण विधी झाला की आपल्या नावाला एक झाड आहे. सत्तावीस नक्षत्र आणि बारा राशी आपल्या जीवनाची सायकल मांडलेली आहे आपल्या पूर्वजांनी, लक्षात ठेवा. आणि ती सायकल सगळ्या सणामध्ये, सण आणि उत्सवामध्ये गुंफवलेली. पण आमचे सण आणि उत्सव आता सगळे हद्दपार झालेले. आता फक्त जेवणाळे आणि वर्गणी असंच चालू आहे. म्हणून हिवरे बाजार या गावात सव्वीस जानेवारी नव्वदला पहिलं काम हाती घेतलं.
दोन महिने सरपंच झाल्यावर गावात आलो नाही. आमची आई निघून गेली होती आठ दिवस. तू तू शिकलाय, तू जपा तिकडं, या गावात येतो कशाला, इतकं बिघडलेलं गाव आहे. आणि मग सव्वीस जानेवारीला झेंडावंदन म्हणून आलो, अख्खं गाव ग्रामसभेत. हे माईक बीक काय नव्हतं त्यावेळेस. आणि सुरुवात प्रत्येक जण उठायच्या, महिला उठल्या दारू बंद करा, काही महिला उठल्या जानेवारी झालं का हांडा घेऊन पळावं लागतं, दोन दोन किलोमीटर पाणी नाही, पाण्यासाठी करा. शेतकरी म्हणले जानेवारी संपलं नाही, पंधरा फेब्रुवारी नंतर आमच्या शिवारात कुठलंही पीक नस, पण आता तुम्ही येऊन जात. सोळा कोटीचा कांदा विकलाय आम्ही, सत्तर लाख रुपये आमच्या डेअरी शिल्लक आहेत. रोज एक रुपया बोनस देतो. अर्ध्या रात्री अडचण आली की पन्नास हजार लाभार्थी देतो. गाय घ्यायची एक लाख लगेच देतो, पण शंभर टक्के वसुला. प्रधानमंत्री आवासचं घरकुल सुद्धा आमचे लोक फुकट घेत नाहीत. या रेवड्या संस्कृतीमुळं समाजाची क्रयशक्ती संपली. एका मुस्लिम कुटुंबासाठी मस्जिद गावाने बांधली आणि तेही हनुमान चालिसाला मंदिरात येतात. एकही पुतळा गावात नाही. आणि ज्यावेळेस सुरुवात केली इतक्या समस्या, रस्ता, पाणी, मंदिर खूप झाले, एवढी यादी तयार झाली. गडबडून गेलो. पस्तीस वर्षापूर्वी असं काही नव्हतं योजना बिजना. आणि मग काय करायचं, ग्रामसेवकाला विचारलं अण्णासाहेबांना, काय करायचं, पैसे आहेत का? ते म्हणले आहेत. किती आहेत? चौदा हजार जवाहर रोजगार योजनेचे. त्याला नियम होते. मी म्हणलं आपली शाळा दुरुस्त करता येईल का, पहिली सुरुवात करू. ज्या शाळेत शिकलो शेण आणायचं शनिवारी, मुलींनी सारवण करायचं, असंच ना. पण आता बरं झालंय. पण गुरुजी कुठे आहेत वर्गात यायला आता? पूर्वी एक गुरुजी चार वर्ग शिकवायचा आणि पोरांनी घरी खोड केली. आई वडील थांब तुझ्या गुरुजीला सांगतो. गावात चालवीत होते गुरुजी एक काळीवर का. आणि मग ते केलं आणि चौदा हजार अनाऊन्स केलं मी की एक हजार खड्डे खोदायला तुम्ही तयार आहेत का? सगळे म्हणले हो. मग कार्यक्रम संपला आणि एक हजार खड्डे दोन तासात खोद खोदले. एक हजार चिंचे झाडं लावली, त्याला काटेरी कुंपण केलं, विहिरीने पाणी भरलं. पण त्यावेळी गरिबी इतकी होती, गव्हाची पोळी खायला तो गावातला श्रीमंत होता. चार महिने गाव पळायचे इकडं तिकडं, शेजारच्या गावात. गावात कुठला अधिकारी गावात कामाला येत नव्हता. आणि तिथे पाहिलं मग शाळा दुरुस्ती आणि ते हजार खड्डे पन्नास लोकांच्या नावावर पेमेंट केला आणि ते चौदा हजार काढले, गावाच्या फंडात जमा केले, शाळा दुरुस्त केली, फरशी बसवली, पडवी केली, रंग दिला. दुसरं दुसरी शाळा दुरुस्त केली, ते गावाचं वैभव म्हणजे व्यायामशाळा.
तिसरं वैभव मारुतीचं मंदिर, चौथं वैभव ग्रामपंचायत, हे चार मंदिर गावाचे. आणि पाचवं मंदिर आम्हाला करायचं होतं ते वन मंदिर. बालपणी पाहिलेलं गाव हिरवगार करायचं हे स्वप्न पाहिलं होतं. ते पहिला प्रयोग आणि पहिल्याच अपयश, आणि पस्तीस वर्षानंतर ते काल पूर्ण झाले. दहा लाख झाडं आम्ही लावलेली आहेत. बांधावरचं वाळलेलं झाड सुद्धा कोणी तोड तोडत नाही, कुऱ्हाडे फेकून दिल्या. आमच्याकडे फक्त आता वाघ येणं बाकी. आम्ही वाघाला विनंती केली की इकडं उपद्रव करा, आमच्याकडे काय येऊ नका. पण बिबट्या मात्र आलाय. मोर आले, हरणं आले, लांडगे आले, कोल्हे आले, ससे आले. ज्या गावात जानेवारी हात पंपाचं पाणी आटायचे शंभर फूट आणि विहिरी कोरड्या पडायच्या, त्या गावात एकतीस मेला पस्तीस फुटावर पाणी लागतं. नव्वद विहिरी असताना शंभर फूट जानेवारी चारशे अठ्ठावीस विहिरी झाल्या, पस्तीस फुटावर पाणी. आणि साहेबांनी पाहिलं जवळ येऊन त्या दिवशी. आमचं तर तुम्हाला चॅलेंज आहे, एकतीस मेला या माझ्या गावात एकतीस मेला या गावातल्या विहिरीचं पाणी पोहत आहेत. काय जादू नाही, फक्त प्रामाणिकपणे एकत्र येऊन केलेले प्रयत्न आहेत. आणि आमच्या प्रयत्नाला प्रशासनाने प्रामाणिकपणे केलेली मदत, आमच्या प्रयत्नाला प्रामाणिकपणे मदत केलेली राज्यकर्ते आहेत, आमच्या प्रयत्नाला प्रामाणिकपणे मदत केलेले अवधूत पाटलासारखे पत्रकार आहेत का ज्यांनी रकान्याचे रकाने छापले, पण एक रुपयाची जाहिरात पस्तीस वर्षात हिवरे बाजार ग्रामपंचायतीचे पेपरला नाही. कुठलाही पत्रकार कुठलीही अपेक्षा नाही, म्हणून कुठलं तरी एखादं काम होत असं ते सर्वांच्या एकत्रित प्रयत्नाला होत असं, आणि म्हणून ते हिवरे बाजार उभं केलं. आज दारिद्र्यरेषेचं कार्ड मागायला कोणी येत नाही, शून्य झालं आमचं. डॉक्टरची गरज नाही, घराघरात शौचालय ब्याण्णव साली बांधलेत. आर आर पाटील साहेबांवर अख्खा महाराष्ट्र फिरलो आम्ही. खूप आबा तर सात वेळा माझ्या गावात येऊन गेले, सात वेळा. तंटामुक्तीचा पहिला ड्राफ्ट विश्वा नांगरे पाटील साहेब एस पी होते, आमच्या ग्रामपंचायतीत केला. पस्तीस वर्षानंतर आम्हाला ग्रामपंचायतीत खुर्ची मिळणार आहे आता सरपंचाला. पण दहा लाख वर्गणी आम्ही गावकऱ्यांनी टाकली. आता लोकशाहीला शिस्तीची गरज आहे. हिवरे बाजारमध्ये आम्ही शिस्त लावली, बोरवेल घ्यायचं नाही, जास्त पाण्याचं ऊस, डाळिंब, द्राक्ष, केळीसारखे पिकं घ्यायचे नाही. ऊसापेक्षा तुमच्या आम्ही दहा पट जास्त उत्पन्न घेतो, कांदा, बटाटा, भाजीपाला.
ढगही फुटला, गारपीट जरी झाली तर कमीत कमी नुकसान आहे, बरोबर आहे. आणि म्हणून आता तापमान बदलाचं हे संकट आहे, म्हणून आपण एकत्र आलो की कुठली अडचण येणार नाही. पुन्हा या की घेतले व्रत न हे आम्ही अंधतेने, किती सुंदर स्लोगन आहे. मरणोत्तर नेत्रदान चळवळ बारावा वर्धापन दिन आणि आपल्या संपूर्ण या चळवळीत सहभागी असलेल्या आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. या चळवळीला आणखी मोठं स्वरूप देण्याचा निश्चितपणे आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू आणि चळवळ समस्त भूतलावरील नेत्रहीन असणाऱ्या दिव्य आत्म्यांना एक नेत्रदानाच्या चळवळीसाठी एक स्किल डेव्हलपमेंटचे असे उपक्रम करून नवीन स्वयंरोजगार निर्माण करणाऱ्या चळवळीला पाठबळ देऊ असंच मी व्यक्त करतो. आणि जो ब्रँड साहेबांनी या ठिकाणी या उत्पादनाचा केला आणि पंचायत समितीच्या माध्यमातून गावोगाव पाठवला, हे मार्केटिंगचं खरं पुण्यकर्म आहे असंच या ठिकाणी सांगतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.